नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Collectionsवरती. sadi नेसायला सर्वच महिलांना आवडते व तरुण मुली देखील लग्न झाल्यानंतर अतिशय आवडीने sadi नेसताना आपल्याला दिसतात. अतिशय सुंदर अशी खूप हलक्या फुलक्या वजनाची ही ज्यूट सिल्क साडीचं कलेक्शन घेऊन आले आहे. अतिशय सुंदर अशी या साडीवरती खूप सुंदर अशी बॉर्डर तुम्हाला एम्ब्रॉयडरी बॉर्डर व कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये या साडीवरती पाहण्यात येत आहे. ऑल ओव्हर साडीवरती नाजूक बुट्टी वर्क करण्यात आली आहे. साडीच्या पदरावरती खूप सुंदर असं व साडीच्या बॉर्डरवरती देखील अतिशय सुंदर असं एम्ब्रॉयडरी फ्लावरिंग डिझाईन तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. तर या साडींचा कलर खूप ब्राईट आणि आकर्षित आहे. अतिशय सुंदर असं सौंदर्य खुलवणारी sadi खास तुमच्यासाठी. ही देखील सिल्क sadi आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सेम रंगाचा असा ब्लाऊज पीस देण्यात येत आहे. कोणत्या महिलांना कॉन्ट्रॅक्ट रंगाचा ब्लाऊज आवडतो तर काही जणींना सेम रंगाचा ब्लाऊज पीस घालायला आवडतो. अतिशय सुंदर अशा कलरांमध्ये व उठावदार रंगांमध्ये या साड्या तुमच्यासाठी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर या साडींवरती पानांची व खूप छोटे छोटे डिझाईन म्हणजे बुट्ट्या देखील या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे व ब्लाऊज पीस वरती सुद्धा अतिशय अशा सिल्वर जरी वर्कचे वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. अतिशय अगदी हलक्या फुलक्या रंगाच्या व हलक्या वजनाच्या या साड्या तुम्हाला पाहायला मिळत आहे. अतिशय सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असलेल्या या साड्या तुमच्यासाठी तुम्ही पाहू शकतात. अतिशय सुंदर असे कलर ऑप्शन तुमच्यासाठी 7 कलर ऑप्शन या साडींमध्ये उपलब्ध आहे.